नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक फ्लावर बटाट्याची सुकी भाजी रेसिपी दाखवणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी फ्लावर बटाट्याची सुकी भाजी रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. या बघा, मी इथं कांदा घेतलेला आहे, मिरची घेतली आहे, कढीपत्ता, राई, जिरा, लाल तिखट, हळद, टमाटा घेतला आहे, बरडा घेतला आहे, फ्लावर मस्त स्वच्छ धुवून एका याच्यामध्ये मी घेतलेलं आहे, कारण की अर्ध्यामधला पाव घेतलेला आहे फ्लावर. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका साईडला मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, जिरा, मिरची, राई, थोडंसं आपल्याला परतून द्यायचं की आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. मस्त हा तेलामध्ये छानपैकी असा परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. कांदा सगळा आपला नरम होऊन जातो, तर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे 1 चमचा. छान असा परतून घेऊन घ्यायचा. चांगला नरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला टमाटा टाकून घ्यायचा आहे. आता थोडासा 5 मिनिटं आपल्याला बारीक गॅसवरती त्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपला कांदा मसाला आपला छान असा परतून झाल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टमाटा टाकून घेऊया 5 मिनिटांनी. कांदा परतून झाल्याच्यानंतर टमाटा टाकून घ्यायचा. टमाटा, बटाटा, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरा पावडर, धनिया पावडर, लाल तिखट मिरची, हळद, हा पूर्ण एक आपल्याला असा मसाल्याचा पूर्ण एकजीव करून घ्यायचा. 5 मिनिटं मस्तपैकी आपल्याला ते एकजीव करून घेतल्यावर त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. 5 ते 10 मिनिटं मस्त टमाटा आपला त्याच्यामध्ये मॅश होऊन जाईल. आता ह्याच्यावरती आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवू. आता ह्याच्यावर आपल्याला 5 मिनिटं मस्तपैकी झाकण ठेवून देऊया. आता आपले 5 मिनिटं छानपैकी झालेले आहेत. आता आपला मसाला बघूया आपण. छान असा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये जे आपण फ्लावर घेतलेले फ्लावर टाकून घ्यायची, जेणेकरून आपल्याला फ्लावर बटाटा मस्तपैकी वाफेवरती शिजून घ्यायचा, त्यात बिलकुल पाणी टाकून नाही घ्यायचं. तर हा एक जीव झालेला आहे. आता आपण मस्त याच्यावरती 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवरतीच ठेवायचं. वाफेवरती आपल्याला फ्लावर शिजून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून नाही घ्यायचं, कारण की खूप ह्याच्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये आपलं फ्लावर शिजून येईल. ते 5 ते 10 मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती भाजी चांगली शिजून घ्यायची फ्लावरची. आता मस्तपैकी आपले 5 मिनटं झालेत. आता आपण बघूया आपले फ्लावर वाफेवर बघूया आपले. अजून आपल्याला 5 मिनटं मस्तपैकी वाफेवरती शिजून घ्यायची, जेणेकरून थोडी नरम झालेली आपलं फ्लावर. 5 मिनटं मस्तपैकी अजून आपल्याला वाफेवरती शिजून घ्यायचं. आता मस्तपैकी आपलं झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्त आपलं फ्लावर झालेले. आता एका मस्तपैकी बाउलमध्ये काढून घेऊया आपण. हे बघा, मस्तपैकी फ्लावर बटाट्याची भाजी सुकी झालेली रेसिपी तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.